एखादा विषय हाती घेतला की तो सोडवल्याशिवाय शांत नाही बसायचं. नमस्कार, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूजमध्ये मी प्रतिनिधी गणेश आहिरे आपले स्वागत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत रुक्मिणीबाई हॉस्पिटल येथे सहा नवीन रुग्णवाहिका रुग्णांच्या सेवेसाठी आणल्या. पंधरा दिवसापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रमुख वैद्यकीय अधिकारी व national Dalit movement for justice या संघटनेची संयुक्त बैठक पार पडली होती. या बैठकीमध्ये राज्य महासचिव ॲडव्होकेट डॉक्टर केवलजी उके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सचिव श्री वैभवजी गीते साहेब यांनी शासकीय रुग्णालयामध्ये सर्व प्रकारच्या सोयी सुविधा लागू कराव्यात, रुग्णांसाठी नवीन रुग्णवाहिका आणाव्यात अशी मागणी केली होती. त्या अनुषंगाने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सहा नवीन रुग्णवाहिका कल्याण डोंबिवली महानगरपालिकामार्फत रुक्मिणीबाई हॉस्पिटल कल्याण यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. या बैठकीसाठी एन डी एम जे संघटनेचे ठाणे जिल्हा सचिव सचिकांत खंडागळे साहेब व भाऊराव तायडे सर हे देखील उपस्थित होते. National Dalit movement for justice या संघटनेचे राज्य सचिव वैभवजी गीते साहेब यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त श्री अभिनव गोयल साहेब, प्रमुख वैद्यकीय अधिकारी दीपा शुक्ला मॅडम व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आनंदाने कौतुक केले. सविस्तर माहिती national Dalit movement for justice या संघटनेचे ठाणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख श्री संदेशजी भालेराव साहेब यांनी दिली. पाहत रहा VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA _NEWS.